या तीन महिलांनी तुळशीला चुकुनही पाणी अर्पण करू नये. नमस्कार मित्रांनो मित्रांनो एकेकाळी सत्यभामा देवी भगवान श्रीकृष्णांच्या दर्शनास आल्या आणि त्यांना विचारू लागल्या, हे प्रभू, पूर्वी आपण मला तुळशीला पाणी अर्पण करण्याचे आणि तुळशीपाशी दीप प्रज्वलित करण्याचे महात्म्य सांगितले होते. पण हे प्रभू, आज मी आपल्या समोर यासाठी आले आहे की तुळशीला पाणी अर्पण करण्याचे नियम काय आहेत, कोणती स्त्री तुळशीला पाणी अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री तुळशीला पाणी अर्पण करू शकत नाही. कृपया मला या विषयावर ज्ञान द्या. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे सत्यभामा, तुम्ही फार उत्तम प्रश्न विचारला आहेस. तुळशीला पाणी अर्पण करण्याचे महत्त्वपूर्ण नियम असतात. त्या नियमांचे पालन करूनच तुळशीला पाणी अर्पण करावे. जो कोणी हे नियम पाळत नाही त्याला महापाप लागते. देवी लक्ष्मी अशा व्यक्तीच्या घराचा त्याग करून निघून जातात. हे देवी, आज मी तुम्हाला त्या तीन स्त्रियांचे वर्णन करणार आहे ज्यांनी तुळशीला पाणी अर्पण करू नये. या स्त्रियांनी तुळशीला पाणी अर्पण केल्याने कोणतेही शुभ फळ मिळत नाही, उलट त्यांना महापापच लागते. तुळशीला पाणी अर्पण करण्याचे नियम सांगण्याआधी हे देवी, मी तुम्हाला सुनंदा नावाच्या स्त्रीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. ही कथा जो कोणी ऐकतो आणि इतरांना सांगतो त्याच्या सर्व दुःखांचा नाश होतो आणि त्याची दरिद्रता दूर होते. सत्यभामा म्हणाल्या, हे स्वामी, आपल्या मुखातून ही कथा ऐकणे हे माझे मोठे सौभाग्य आहे. कृपया आपण मला ती संपूर्ण कथा सांगावी, मी तिला पूर्ण लक्ष देऊन ऐकेन. मग भगवान श्रीकृष्ण सत्यभामा देवीला ती कथा सांगू लागले. हे मित्रांनो, तुम्हीही ही कथा पूर्ण ऐका, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच घातक ठरते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी सत्यभामा, प्राचीन काळातील गोष्ट आहे. दक्षिण देशात एक अत्यंत सुंदर नगरी होती. त्या नगरीत वसुदेव नावाचा एक ब्राह्मण राहत असे. वसुदेव अत्यंत बुद्धिमान होता आणि त्याने शास्त्रांचे सखोल अध्ययन केले होते. त्याच्याच नगराजवळ दुसरे एक नगर होते. त्या नगरात ध्यान नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला सुनंदा नावाची एक कन्या होती. ध्यान ब्राह्मणाने आपल्या कन्येचे मोठ्या लाडाने पालनपोषण केले.
सुनंदा अत्यंत सुंदर आणि गुणी होती. जेव्हा ती विवाहयोग्य झाली तेव्हा ध्यान ब्राह्मण आपल्या कन्येच्या विवाहाची चिंता करू लागला. त्याने आपल्या पत्नीला विचारले, हे प्रिय, आता आपली कन्या मोठी झाली आहे, त्यामुळे तिचा विवाह आपण लवकरच करावा. त्यावर त्याची पत्नी म्हणाली, हे स्वामी, माझ्यामते एक विद्वान ब्राह्मण आहे ज्याचे नाव वसुदेव आहे. मी असे म्हणते की आपल्या कन्येचे लग्न त्याच्याशीच करावे. त्याच्याबरोबर विवाह करून आपली कन्या सुखी जीवन जगेल. ध्यान ब्राह्मण म्हणाला, हे प्रिय, तू अगदी बरोबर बोलत आहेस. मी वसुदेव यांच्याविषयी बरेच ऐकले आहे. आपण आपल्या कन्येचे लग्न त्यांच्याशीच करू. मी उद्या त्यांच्याकडे जाऊन विवाहाची मागणी करतो. यानंतर ध्यान ब्राह्मण आपल्या कन्येच्या विवाहासाठी वसुदेव यांच्या घरी गेला. वसुदेव त्यावेळी आपल्या मातापित्यांची सेवा करीत होता. जेव्हा ध्यान ब्राह्मणाने वसुदेवला आपल्या मातापित्यांची भक्तिभावाने सेवा करताना पाहिले तेव्हा तो खूप आनंदी झाला. तो विचार करू लागला, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र किती महान आहे, किती प्रेमाने आपल्या मातापित्यांची सेवा करत आहे. जेव्हा वसुदेवने द्वारावर उभा असलेला ध्यान ब्राह्मण पाहिला तेव्हा त्याने त्यांचे स्वागत केले आणि म्हणाला, हे विप्र, आपले स्वागत आहे. सांगा, मी आपली कशा प्रकारे मदत करू शकतो? वसुदेवचा अतिथी सत्कार पाहून ध्यान शर्मा अतिशय प्रसन्न होतो. तो पाहतो की वसुदेवचे घर अत्यंत पवित्र आणि शुद्ध आहे. त्याच्या घराच्या समोर तुळशीचा रोपटे आहे आणि घराच्या आत भगवान विष्णूंची प्रतिमा ठेवलेली आहे. हे पाहून ध्यान शर्माला विश्वास वाटतो की वसुदेवच त्याच्या कन्येसाठी सर्वोत्तम वर आहे. मग ध्यान शर्मा वसुदेवकडे म्हणतो, हे विप्र, आज मी तुमच्याकडे माझ्या कन्येसोबत तुमच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या कन्येसाठी तुमच्यासारखा श्रेष्ठ वर मला कोठेही मिळू शकणार नाही. वसुदेवचे मातापिता हे ऐकून प्रसन्न होतात आणि वसुदेवला विवाहासाठी संमती देण्यास सांगतात. शेवटी वसुदेवही विवाहासाठी तयार होतो. विवाहाचा मुहूर्त ठरवला जातो आणि एका पवित्र स्थळी वसुदेव आणि सुनंदाचा विवाह संपन्न होतो. सुनंदाच्या सुंदर आणि मनमोहक रूपावर मोहित होऊन वसुदेव अतिशय प्रसन्न होतो. सुनंदा अत्यंत गुणवान आणि चारित्र्यवान स्त्री असते. विवाहानंतर जेव्हा सुनंदा वसुदेवच्या घरी जाते तेव्हा ती आपल्या पतीची आणि सासरच्या लोकांची उत्तम सेवा करते.
आपल्या मधुर वाणीने आणि चांगल्या कार्याने ती सर्वांच्या मनात स्थान मिळवते. सुनंदाच्या सासरच्यांनाही तिचे कार्य खूप आवडते. सुनंदा दररोज आपल्या पतीच्या आधी उठून घराचे अंगण साफ करते. त्यानंतर घरातील स्वच्छता करून स्नान करते. स्नान केल्यानंतर ती दररोज तुळशीला जल अर्पण करते आणि नंतर देवघरात जाऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करते. यानंतर ती अन्न शिजवून त्यात तुळशीपत्र घालून भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करते. त्यानंतर ती प्रथम आपल्या पतीला भोजन देते आणि नंतर स्वतः भोजन ग्रहण करते. रात्री ती आपल्या पतीची सेवा करते आणि त्याला झोपल्यानंतरच स्वतः झोपते. सुनंदामध्ये एक पतिव्रता स्त्रीचे सर्व गुण होते. ती आपल्या पतीला परमेश्वर मानून त्याची सेवा करत होती. तिने कधीही आपल्या पती व्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषाच्या विषयात विचारही केला नव्हता. ती सत्य आणि धर्माचे पालन करणारी, धर्मकार्य करणारी एक पवित्र स्त्री होती. तिने कधीही कोणतेही अशुभ कार्य केले नव्हते. सुनंदाच्या या सात्विक आणि साध्या स्वभावामुळे देवी लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाल्या. माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरी निवास करू लागल्या. त्यामुळे सुनंदाच्या जीवनात सुखसमृद्धी अधिक वाढली. भगवान श्रीकृष्ण सत्यभामा देवीला म्हणतात, हे देवी सत्यभामा, लक्ष्मी त्या स्त्रियांवरच कृपा करतात ज्या पतिव्रता असतात आणि जे सत्य आणि धर्माचे पालन करतात. सुनंदामध्ये त्या सर्व स्त्री धर्माचे गुण होते जे एक श्रेष्ठ पतिव्रता नारीमध्ये असावे. पण पुढे मी तुम्हाला सांगतो की सुनंदाच्या एका चुकीमुळे देवी लक्ष्मीने तिचे घर कसे सोडले. एके दिवशी सुनंदाचा पती अत्यंत कामातूर होऊन सकाळी स्नान केल्यानंतर सुनंदाजवळ आला आणि तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे सुनंदाचे शरीर अपवित्र झाले. परंतु सुनंदाचा मन देखील त्या क्षणी कामाच्या प्रभावाखाली होते. त्यामुळे तिला आपल्या नित्यनियमाची आठवण राहिली नाही. तिने आपल्या पतीसोबत संबंध प्रस्थापित केल्यानंतर स्नान न करता तुळशीला स्पर्श केला आणि तिला जल अर्पण केले. यामुळे सुनंदाच्या शरीरात महामोहाने प्रवेश केला. महामोहाने प्रवेश केल्यानंतर देवी लक्ष्मीने तिचे घर सोडले आणि निघून गेल्या. त्या क्षणापासून सुनंदाच्या शरीरात महामोहाने वास केला आणि तिला धर्माचरणापासून दूर केले. याचा परिणाम तिच्या पतीवरही झाला आणि तोही नेहमीच कामातूर राहू लागला.
त्यांचे संपूर्ण मन सत्त वासनेमध्ये गुंतून राहू लागले. अखेर एके दिवशी सुनंदाच्या पतीने सर्व मर्यादा पार केल्या आणि मासिक धर्म चालू असतानाही तिच्यासोबत संबंध प्रस्थापित केले. यामुळे सुनंदाच्या शरीरात असलेला ब्रह्महत्येचे पाप तिच्या पतीच्या शरीरात प्रवेश करून त्याला ग्रासून टाकते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा तिच्या शरीरात तीन दिवस ब्रह्महत्येचा पाप निवास करतो. कारण ब्रह्मदेवांनी इंद्राच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून तो वृक्ष, जल, अग्नी आणि अप्सरांना सोपवला होता. त्याचवेळी स्त्रियांमध्ये मासिक धर्माद्वारे ब्रह्महत्येचे पाप येऊ लागले. जो पुरुष मासिक धर्म असलेल्या स्त्रीला स्पर्श करतो किंवा तिच्यासोबत संबंध ठेवतो त्याच्या शरीरातही हे पाप प्रवेश करते. सुनंदाच्या पतीच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप प्रवेश करताच तो जमिनीवर कोसळतो. लगेचच त्याला कोढाचा रोग होतो. त्याच्या संपूर्ण शरीरावर फोड आणि व्रण होतात. त्याच्या शरीराला असह्य वेदना होतात आणि तो वेदनेने ओरडू लागतो. अरे, मी काय पाप केले? माझ्या हातून भयंकर अपराध घडला आहे. आता माझी रक्षा कोण करेल? सुनंदाची सासू तेथे पोहोचते आणि पाहते की तिचा मुलगा कोढाने ग्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती रागाने सुनंदाला म्हणते, अरे कुलटा, अरे पापिनी, तू हे काय केले? आपल्या पतीचे धर्म भ्रष्ट केलास. आपल्या पतीची अशी अवस्था पाहून सुनंदा घाबरते आणि मोठ्याने रडू लागते. सासूबाई, मला माफ करा. माझ्याकडून मोठा अपराध झाला आहे. कामाच्या प्रभावाने मी हे पाप केले आहे. सुनंदाची सासू म्हणाली, हे पापिनी, तू या घरातून लगेच निघून जा. तुझ्यासारख्या कुलटा स्त्रीला या घरात राहण्याचा अधिकार नाही. तू माझ्या मुलाचं जीवन नरक बनवून टाकलं आहेस. सुनंदा म्हणाली, सासूबाई, मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय माझं कोण आहे? मी त्यांना सोडून जिवंत राहू शकत नाही. सुनंदाची सासू म्हणाली, तू कुठेही जाऊन मर, पण आता या घरात राहू शकत नाहीस. एवढं बोलून तिनं सुनंदाला धक्के मारून घराबाहेर काढलं. सुनंदा दुःखी होऊन घरातून निघून गेली. तिला आपल्या चुकीचा खूप पश्चाताप झाला. तिला काहीही समजत नव्हतं की आता काय करावं. ती चालता चालता एका जंगलात पोहोचली. त्या जंगलात एका साधूंचं आश्रम होतं. सुनंदा त्या आश्रमात मदतीसाठी गेली, पण तिथे कोणीच नव्हतं. ती तिथेच बसली आणि आपल्या अपराधाचा विचार करत दुःखी होऊ लागली. काही वेळाने ऋषी आश्रमात परत आले.
त्यांनी आश्रमात एका स्त्रीला दुःखी बसलेलं पाहिलं आणि आश्चर्यचकित झाले. ते तिच्या जवळ जाऊन म्हणाले, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि येथे एकटी का बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? सुनंदा म्हणाली, हे मुनिवर, माझं नाव सुनंदा आहे. माझ्याकडून एक मोठे पाप घडले आणि त्यामुळे मी कुटुंबापासून दूर या ठिकाणी आले आहे. ऋषी म्हणाले, हे देवी, तुम्ही काय म्हणत आहेस? तुझ्याकडून कोणते पाप झाले आहे ते मला सविस्तर सांग. मी तुला मदत करू शकतो. सुनंदा म्हणाली, हे मुनिवर, माझ्याकडून एक मोठे पाप झाले. मासिक धर्माच्या काळात मी पतीसोबत संबंध ठेवले, त्यामुळे माझे पती कोढाने ग्रस्त झाले आणि दुःख भोगत आहेत. ऋषी म्हणाले, मुली, तू चिंता करू नकोस. तुझ्या पापाचं प्रायश्चित्त केलंस तर तुला यातून नक्की मुक्ती मिळेल. तू या आश्रमात राहून भगवान विष्णूंची पूजा कर, तुळशीला रोज पाणी अर्पण कर आणि गायींची सेवा कर. तुझा पती लवकरच बरा होईल. सुनंदा त्या आश्रमात राहून भगवान विष्णूंची नित्य पूजा करू लागली. ती रोज स्नान करून ब्रह्मचर्याचं पालन करत तुळशीला जल अर्पण करू लागली आणि तुळशीपत्र ठेवून भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करू लागली. तिची नित्यसेवा, भक्ती आणि समर्पण पाहून भगवान विष्णू अतिशय प्रसन्न झाले. एके दिवशी भगवान विष्णू स्वतः सुनंदेसमोर प्रकट झाले. भगवान विष्णूंना प्रत्यक्ष पाहून सुनंदा अनेक वेळा त्यांना प्रणाम करू लागली. भगवान विष्णू म्हणाले, हे पुत्री, तू अतिशय श्रद्धेने आणि भक्तिभावाने माझी आराधना केलीस, म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न आहे. सांग, तुला काय हवं आहे? सुनंदा म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा, कोणत्या दोषामुळे माझ्यात कामाचा प्रभाव आला आणि यामुळे माझ्याकडून एवढं मोठं पाप घडलं. भगवान विष्णू म्हणाले, हे पुत्री, आता नीट ऐक. तुझ्याकडून नकळतपणे एक पाप घडले होते, ज्यामुळे तुझ्यात महामोहाने प्रवेश केला. एके दिवशी तू तुझ्या पतीसोबत संबंध ठेवल्यानंतर स्नान न करता तुळशीला पाणी अर्पण केलं होतं. पतीपत्नी जेव्हा रतिक्रिया करतात तेव्हा त्यांचं शरीर अपवित्र होतं आणि अशा अवस्थेत तुळशीला स्पर्श करू नये. tulsi देवी लक्ष्मी स्वरूप आहे.
तू अपवित्र अवस्थेत तुळशीला स्पर्श केला, त्यामुळे देवी लक्ष्मी तुझ्या घरातून निघून गेल्या आणि महामोहाने तुझ्या शरीरात प्रवेश केला. त्यामुळे तुझ्या आणि तुझ्या पतीच्या मनात कामाचा प्रभाव वाढला. मासिक धर्माच्या काळात स्त्रीसोबत संबंध ठेवल्याने तुझ्या पतीला कोढाचा रोग झाला. सुनंदा म्हणाली, हे प्रभू, माझ्याकडून मोठं पाप झालं. आता या पापाचं प्रायश्चित्त काय आहे? भगवान विष्णू म्हणाले, हे सुनंदा, तू एक वर्ष ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं आहेस, त्यामुळे तू आता पापमुक्त झाली आहेस. सुनंदा म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा, कोणत्या अवस्थेत तुळशीला जल अर्पण करू नये आणि तुळशी पूजेसाठी कोणते नियम पाळावे? भगवान विष्णू म्हणाले, हे सुनंदा, आता मी तुला तुळशी पूजेचे नियम सांगतो, नीट ऐक. तुळशी एक अत्यंत पवित्र वनस्पती आहे. ती मला सर्वात प्रिय आहे, म्हणून तिच्या सात्विकतेची रक्षा केली पाहिजे. ही वनस्पती अपवित्र अवस्थेत स्पर्श करू नये. मासिक धर्म असलेल्या स्त्रीने तुळशीला स्पर्श करू नये किंवा तुळशीला जल अर्पण करू नये. मासिक धर्माच्या काळात स्त्रीच्या शरीरात ब्रह्महत्येचा दोष असतो, म्हणून त्या काळात तुळशीला जल अर्पण करणं निषिद्ध आहे. कोणत्याही स्त्री आणि पुरुषाने संबंध प्रस्थापित केल्यानंतर तुळशीच्या रोपट्याला स्पर्श करू नये आणि त्याला पाणीही घालू नये. संबंध प्रस्थापित केल्यानंतर स्त्री आणि पुरुषाचे शरीर अपवित्र होते. अशा अवस्थेत तुळशीच्या रोपट्याला स्पर्श केल्यास दोष लागतो आणि देवी लक्ष्मी त्या ठिकाणाहून निघून जातात. हे पुत्री, जी स्त्री आपल्या पतीला त्यागून गेली असेल, जी विवाहानंतर आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषासोबत राहते, अशा स्त्रीनेही तुळशीला पाणी घालू नये. तुळशीची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता स्त्रियांनाच आहे. जी स्त्री पतिव्रता नसलेली आहे तिला तुळशीला पाणी अर्पण करण्याचा अधिकार नाही. हे सुनंदा, मी तुळशीला पाणी देण्याचे महत्त्वाचे नियम तुला सांगितले आहे, त्याचे तू पालन कर. तेव्हा सुनंदा म्हणते, हे प्रभू, माझे पती कुष्ठरोगाने ग्रस्त आहेत, कृपया त्यांना रोगमुक्त करा. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे सुनंदा, तू या तुळशीच्या रोपट्याची एक वर्षापर्यंत भक्तिभावाने पूजा केली आहे. हे अत्यंत पवित्र रोपटे आहे. आता तू याची पाने नेऊन तुझ्या पतीला खाऊ घाल, ते रोग आणि पापांपासून मुक्त होतील. इतके बोलून भगवान विष्णू अंतर्धान पावतात.
हे ऐकून सुनंदा अत्यंत आनंदित होते आणि भगवान विष्णूंना वारंवार प्रणाम करून धन्यवाद देते. नंतर सुनंदा त्या तुळशीच्या रोपट्याची काही पाने तोडून आपल्या घरी जाते आणि आपल्या कुष्ठरोगी पतीला ती खाऊ घालते. तुळशीची पाने खाताच तिचे पती पूर्णपणे निरोगी होतात आणि आनंदाने सुनंदाला मिठी मारतात. सुनंदाची सासूही हे चमत्कारिक दृश्य पाहून खूप आनंदित होते आणि नंतर ते सर्व आनंदाने एकत्र राहू लागतात. भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामांना म्हणतात, हे सत्यभामा, याच कारणामुळे या विशिष्ट अवस्थांमध्ये स्त्रियांना तुळशीला पाणी अर्पण करू नये आणि तुळशीला स्पर्शही करू नये, अन्यथा त्यांना अशुभ परिणाम भोगावे लागतात, जसे की सुनंदाच्या बाबतीत झाले होते. मित्रांनो, आता आपण तुळशीच्या रोपट्याशी संबंधित महत्त्वाचे नियम जाणून घेऊया. शास्त्रांनुसार सोमवार, बुधवार आणि रविवार हे दिवस तुळशीचे रोप लावण्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. परंतु ग्रहण काळात म्हणजे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण यांसारख्या दिवसांमध्ये तुळशीचे रोप कधीही लावू नये. तुळशीचे रोप मातीच्या कुंडीत लावणे सर्वोत्तम मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजासमोर एका सुंदर कुंडीत तुळशीचे रोप लावले पाहिजे. तुळशीच्या कुंडीस नेहमी जमिनीवर किंवा उंच स्थळी ठेवले पाहिजे, परंतु कधीही लटकवू नये. तुळशीच्या रोपासाठी चांगल्या प्रतीची माती वापरणे आवश्यक आहे. अशुभ ठिकाणांवरील माती जसे की स्मशान, नाली किंवा शौचालयाजवळील माती तुळशीच्या कुंडीत कधीही वापरू नये. ज्या तुळशीच्या रोपाची रोज पूजा केली जाते ते रोप जमिनीत लावू नये. जमिनीत लावल्यास tulsi अपवित्र होते आणि तिचे मोठे झाड होते, ज्यामुळे पूजा करताना अडचण येते आणि लोक त्याच्या फांद्या तोडू लागतात. तसेच योग्य काळजी न घेतल्यास जनावरेही त्याला नुकसान पोहोचवू शकतात. तुळशीचे रोप उत्तर, उत्तर पूर्व आणि पूर्व दिशेस लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यामध्ये उत्तर पूर्व दिशा विशेष शुभ असते. या दिशेत तुळशीचे रोप लावल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि शुभ फळ मिळतात. जर तुळशीचे रोप अंगणात लावले तर ते खूप शुभ मानले जाते. परंतु तुळशीचे रोप कधीही आग्नेय, दक्षिण पूर्व दिशेस लावू नये, कारण या दिशेमुळे ते लवकर सुकते. तुळशीचे रोप कधीही अंधारात ठेवू नये. संध्याकाळी त्याच्या जवळ दिवा लावावा. तसेच तुळशीच्या रोपाला ओढणी बांधावी, कारण ओढणीशिवाय tulsi अपूर्ण मानली जाते. तुळशीच्या रोपावर हिरव्या रंगाच्या बांगड्या, लाल किंवा पांढरा दोरा बांधावा. तुळशीला कधीही एकटं म्हणजेच सून ठेवू नये.
तुळशीची पाने तोडताना चाकू किंवा इतर धारदार वस्तूंचा वापर करू नये. फक्त बोटांनीच पाने तोडावी. तुळशीच्या झाडाच्या फांद्या तोडू नये. जास्त वेळ लागला तरी आवश्यक तेवढीच पाने घ्यावी. तुळशीची पाने तोडताना नखे वापरू नयेत, कारण यामुळे स्त्रीचे सौभाग्य नष्ट होते आणि दुर्भाग्य वाढते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने कधीही तोडू नये. त्याऐवजी एकादशीच्या आदल्या दिवशीच पाने तोडून ठेवावी. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाच्या वेळी तुळशीला स्पर्श करू नये. तसेच कोणत्याही दिवशी संध्याकाळी तुळशीची पाने तोडू नयेत, कारण संध्याकाळी tulsi निद्रावस्थेत असते आणि अशा वेळी पाने तोडणे पाप मानले जाते. तुळशीच्या कोमेजलेल्या किंवा सुकलेल्या पानांना कधीही फेकू नये. ती मातीत पुरावी, पण कचऱ्यात किंवा नाल्यात टाकू नये. रविवारी तुळशीला पाणी घालू नये आणि त्या दिवशी पानेही तोडू नये. तुळशीला पाणी देण्यासाठी नेहमी शुद्ध पाण्याचा वापर करावा. तुळशीला कधीही घाण किंवा उष्टे पाणी अर्पण करू नये. तुळशीचे रोप अपवित्र ठिकाणी कधीही ठेवू नये. काही वेळा स्त्रिया तुळशीचे रोप अशा ठिकाणी ठेवतात जे अपवित्र असते, जसे की नालीजवळ किंवा जिथे भांडी आणि कपडे धुतले जातात. अशा ठिकाणी कधीही तुळशीचे रोप लावू नये. तुळशीच्या रोपट्यावर गलिच्छ पाणी पडले तर ते अत्यंत अशुभ मानले जाते. tulsi अपवित्र होते. तुळशीला अंघोळ न करता पाणी देऊ नये. जी स्त्री तुळशीला पाणी देते तिने स्नान करून कपाळावर कुंकू लावूनच तुळशीला जल अर्पण करावे. अशा प्रकारे अर्पण केलेले जलच tulsi माता स्वीकारतात. तुळशीचे रोप कधीही सुकू नये, कारण ते अशुभ संकेत दर्शवते. जर tulsi सुकली तर समजावे की घरात नकारात्मक ऊर्जा आहे. त्यामुळे त्वरित वास्तुशास्त्रानुसार उपाय करावे. गुरुवारी तुळशीच्या रोपट्यावर कच्चे दूध अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात. घरातून दुःख, दरिद्र्य आणि अशांती दूर होते. गुरुवारी केळ्याच्या रोपट्यासोबत तुळशीची पूजा करावी. असे केल्याने अथांग संपत्ती प्राप्त होते, जी कधीही समाप्त होत नाही. केळात भगवान विष्णू आणि तुळशीत माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणूनच गुरुवारी त्यांची पूजा अवश्य करावी. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामेला तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले. आपल्याला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून जरूर सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा.
तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच आध्यात्मिक माहिती मिळत राहील. आपल्या सर्वांचे धन्यवाद.